एक कामगार तिथं वीज पडली त्याच्या अंगावर, तो त्याचा देहांत झाला. आपत्ती च्या हेडखाली आम्ही तो प्रस्ताव दिला आणि त्या प्रस्तावाच्या माध्यमातून आज तहसीलदार मॅडम इथं उपस्थित राहिले आहेत आणि त्या कुटुंबियांना, त्यांच्या पत्नीला त्यांना 4 लाख रुपये आज आम्ही खटावच्या ह्या ग्रामपंचायतमध्ये त्यांना मंजूर केलेले आहेत. माणूस तर आपला परत येत नाहीये, पण त्या कुटुंबाला एक थोडासा आधार आणि त्याच्यामुळे त्यांच्या मागं त्यांची मुलं आहेत, लहान लहान मुलं आहेत आणि त्या मातेनं काय करायचं या दृष्टिकोनातून आज शासन त्यांच्या दारी आज 4 लाख घेऊन इथं उभा आहे. निश्चितच मी तहसीलदार आणि सगळ्यांचं, मॅडमचं आणि त्यांच्या सर्व स्टाफचा मी धन्यवाद देईन. एवढ्या तातडीनं प्रस्ताव आपण ताबडतोब केला आणि या गरिबाला आपण न्याय दिला, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. दिनांक 21/5/2024 रोजी मिरज तालुक्यातील पडलेल्या अवकाळी पावसामध्ये मौजे चाबुकस्वारवाडी येथील गट नंबर 86 मध्ये विहीर कुदाईचे काम सुरू असलेल्या ठिकाणी सायंकाळी 6 वाजता अचानक पाऊस सुरू झाल्याने सदरचे विहिरीवरील काम करणारे 3 मजूर हे पावसापासून आश्रय घेण्यासाठी जुन्या पडक्या घराच्या शौचालयामध्ये थांबले असताना विजेचा कडकडाट होऊन सदरची वीज सुभाष गोविंद नाईक यांच्या अंगावर पडून सुभाष गोविंद नाईक हे जागीच मयत झाले होते. सदरचे मयत झालेले सुभाष गोविंद नाईक यांचे वारस पत्नी श्रीमती शांता सुभाष नाईक यांना आज दिनांक 14/6/2024 रोजी नैसर्गिक आपत्तीमध्ये वीज पडून मयत झालेल्या व्यक्तींच्या वारसांना महाराष्ट्र शासन निर्णय क्रमांक CLS 2022 प्रकरण क्रमांक 349/म3 दिनांक 27/3/2023 मधील तरतुदीस अनुसरून तहसील कार्यालय मिरज यांचेमार्फत अर्थसहाय्य म्हणून माननीय नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, मंत्री कामगार महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सांगली जिल्हा यांच्या हस्ते रक्कम 4 लाख चा धनादेश देण्यात आला आहे. दिनांक 17/4/2024 मध्ये मिरज तालुक्यातील मौजे भोसे येथे पडलेल्या अवकाळी पावसामध्ये विजेच्या कडकडाटाचे आवाजाने श्री ज्ञानू कृष्णा जाधव यांचे बैलाचा हार्ट अटॅकने मृत्यू झाल्याने सदरचे पशुधनाचे मालक श्री ज्ञानू कृष्णा जाधव यांना महाराष्ट्र शासन निर्णय क्रमांक CLS 2022 प्रकरण क्रमांक 349/म3 दिनांक 27/3/2023 मधील तरतुदीस अनुसरून तहसील कार्यालय मिरज यांचेमार्फत अर्थसहाय्य म्हणून माननीय नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सांगली जिल्हा यांच्या हस्ते रक्कम रुपये 32,000 रुपयेचा धनादेश देण्यात आलेला आहे.